कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री, विद्यमान आमदार शशिकलाताई जोल्ले यांची जोल्ले आणि खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या Shri Bireshwar cooperative credit society limited, Eksamba, Kurundwad शाखा स्थानिक सल्लागार समिती संचालकपदी सामाजिक कार्यकर्त्या सारिका अमित पाटील यांची निवड करण्यात आली. निवडीचं पत्र सल्लागार समिती चेअरमन संजय तोडकर, शाखाधिकारी रामचंद्र खिलारे, संचालक डॉक्टर कुमार पाटील, सुनील गुरव, महावीर बोरगावे, रवी चौगुले, संदीप आवटी, संजय पोद्दार, सुधीर शहापुरे, राजेंद्र ऐनापुरे, विनोद कागले, चंद्रकांत पवार यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलं. Shri Bireshwar cooperative credit society limited, Eksamba शाखा कुरुंदवाड या शाखेद्वारे गेल्या सात वर्षात सभासद, ग्राहक यांच्या सेवेसाठी विविध योजनेद्वारे कर्जपुरवठा, ठेव, सोने तारण, R T G S, N E F T, L I C हप्ता, वीज बिल भरणा यासारख्या अनेक सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शाखेच्या प्रगतीसाठी शाखाधिकारी व कर्मचारी अविरत प्रयत्न करतायत. त्यांना स्थानिक सल्लागार संचालकांची साथ भेटते आहे. त्यामुळं अल्पावधीतच बिरेश्वर कुरुंदवाड शाखा ग्राहकांच्या पसंतीस, विश्वासास पात्र ठरली आहे. अशा संस्थेत नव्यानं स्थानिक सल्लागार समितीच्या संचालकपदी सारिका अमित पाटील यांची निवड करण्यात आली. सारिका पाटील या कुरुंदवाड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते असून बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम करतात. संस्थेच्या प्रगतीसाठी त्यांचं मोलाचं योगदान राहील असं स्वागत व प्रास्ताविक करताना डॉक्टर कुमार पाटील यांनी व्यक्त केलं. आभार शाखाधिकारी रामचंद्र खिलारे यांनी मानले. कुरुंदवाड बिरेश्वर शाखेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी सर्वतोपरी सहकार्य करेन असं अभिवचन यावेळी सारिका पाटील यांनी दिलं. याप्रसंगी पाटील कुटुंबीय, सभासद, कर्मचारी, संचालक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.